नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. अंकगणिताची नवोदयच्या परीक्षेची पूर्ण तयारी. प्रकरण चौथे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, स्वाध्याय चार पॉईंट तीन. प्रश्न पहिला, शून्य पॉईंट तीन भागीला शून्य पॉईंट शून्य तीन प्लस शून्य पॉईंट शून्य तीन भागीला शून्य पॉईंट तीन. याचे पर्याय दिले आहेत दहा पॉईंट एक, एक पॉईंट झिरो एक, दहा पॉईंट झिरो वन आणि डी एक पॉईंट दहा. भागाकार करताना छेदमध्ये पॉईंट नको आहे, म्हणून आपण दोन अंक पुढे पॉईंट सरकवू, म्हणजे वरही दोन अंक पुढे सरकवावं लागेल. म्हणजे ही संख्या बनेल तीस छेद, इथला पॉईंट इथे येईन म्हणजे तीन, आणि याच्यात एकच अंक सरकवायचा आहे म्हणजे इथला पॉईंट इथे येईन झिरो पॉईंट थ्री आणि खाली थ्री. आता छेद समान झाले याचे, मग वरच्याची प्लस थ्री पॉईंट थ्री भागीला थ्री, तीन दहा तीस आणि तीन एक तीन म्हणजे दहा पॉईंट एक, पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, आठ पॉईंट एक प्लस एक पॉईंट आठ आणि छेदमध्ये आहे सात पॉईंट दोन वजा सहा पॉईंट तीन. पर्याय दिला आहे बारा पॉईंट एक, तेरा पॉईंट एक, अकरा पॉईंट शून्य आणि डी अकरा पॉईंट दोन. आता इथे वरच्याची सम करताना एट पॉईंट वन आणि एक पॉईंट आठ, इथे नऊ, नऊ पॉईंट नऊ आणि खालच्याची वजाबाकी करताना इथे बारा होतील आणि इथे सहा. बारामधून तीन गेले नऊ आणि इथे झिरो म्हणजे झिरो पॉईंट नऊ, नऊ पॉईंट नऊ छेद झिरो पॉईंट नऊ. पॉईंट काढण्यासाठी इथला इथे आणला आणि इथला इथे आणला, म्हणजे आता या गणितात पॉईंट नाही आहे. मग नऊ एक नऊ आणि नऊ एक नऊ म्हणजे पर्याय क्रमांक सी.
प्रश्न तिसरा, शून्य पॉईंट सात अधिक एक पॉईंट एक हे कंसात आहे आणि नंतर भागीला शून्य पॉईंट सहा, छेदमध्ये आहे शून्य पॉईंट तीन अधिक शून्य पॉईंट सात हे पण कंसात आहे भागीला शून्य पॉईंट पाच. शून्य पॉईंट सात आणि एक पॉईंट एक म्हणजे एक पॉईंट आठ आणि याला भागीला शून्य पॉईंट सहा, मग पॉईंट एक अंक पुढे सरकेल म्हणजे इथे पॉईंटच नाही आहे, म्हणजे याचं उत्तर आलं थ्री. आता याची सम वन पॉईंट झिरो येते आणि भागीला झिरो पॉईंट पाच, म्हणजे इथे पण पॉईंट नंतर जर एक अंक सरकवला तर दहा भागीला पाच होतात म्हणजे दोन, म्हणजे हा भागाकार येतो तीन छेद दोन आणि उत्तर पॉईंटमध्ये आहे. मग तीन भागीला दोन केले तर बे एक बे आणि बे पंचे दहा, म्हणजेच पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, शून्य पॉईंट पाच छेद शून्य पॉईंट शून्य पाच वजा शून्य पॉईंट शून्य पाच छेद शून्य पॉईंट पाच. आता इथे भागाकार करताना दोन अंक पुढे पॉईंट सरकवायचा आहे, म्हणजे इथला इथे जाईन, म्हणजे इथे शून्य येईल, म्हणजे पन्नास, पन्नास भागीला पाच आणि इथे एक अंक सरकेल म्हणजे इथे झिरो पॉईंट पाच छेद पाच. आता इथे डिनॉमिनेटर सर छेद सारखे झाले म्हणून वरच्याची बेरीज होईल, म्हणजे पन्नास पॉईंट पाच आणि भागीला पाच, पाच दहा पन्नास आणि पॉईंट पाच एक पाच, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, पंचेचाळीस अधिक दोन पॉईंट पाच आणि छेदमध्ये आहे चार पॉईंट पाच वजा दोन पॉईंट शून्य. मग पहिले वरच्याची बेरीज करू आपण, पंचेचाळीस अधिक दोन पॉईंट पाच म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट पाच आणि खालच्याची वजाबाकी चार पॉईंट पाच वजा दोन पॉईंट झिरो म्हणजे पाच आणि दोन पॉईंट पाच म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट पाच भागीला दोन पॉईंट पाच असं करायचं आहे.
सत्तेचाळीस पॉईंट पाच भागीला दोन पॉईंट पाच. इथेही छेदमधला पॉईंट काढताना एक अंक पुढे सरकवला तर इथेही गेला, म्हणजे आता या गणितामध्ये पॉईंट नाही आहे. पंचवीस एका पंचवीस आणि खाली उरले दोन दोन दो बावीस आणि पंचवीस नवे दोनशे पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, चार पूर्णांक दोन छेद पाच अधिक पाच पूर्णांक एक छेद दोन वजा एक पॉईंट एक अधिक चार पॉईंट झिरो. इथे प्रथम आपण याचा अपूर्णांक बनवू. चार पंचे वीस आणि दोन बावीस छेद पाच, पाच दोन दहा आणि एक अकरा, अकरा छेद दोन वजा एक पॉईंट एक अधिक चार पॉईंट झिरो. इथे या अपूर्णांकांची बेरीज करताना बावीस दुने चौवेचाळीस, अकरा पाचे पंचावन्न आणि पाच दुने दहा वजा एक पॉईंट एक अधिक चार पॉईंट शून्य. इथे नव्याण्णव झाले, नव्याण्णव भागीला दहा, दहाने याला भागलं तर इथे येते नऊ पॉईंट नऊ वजा एक पॉईंट एक अधिक चार पॉईंट झिरो. याच्यातून एक पॉईंट एक काढला तर आठ पॉईंट आठ राहिले आणि प्लस फोर म्हणजे आठ आणि इथे चार, चार पॉईंट आठ. इथे आठ आणि चार बारा झाले, बारा पॉईंट आठ म्हणजेच पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, नऊ पूर्णांक तीन छेद पाच वजा दोन पूर्णांक एक छेद दोन अधिक आठ पॉईंट आठ. पर्याय दिले आहे पंधरा पॉईंट नऊ, पंधरा पॉईंट सहा, पंधरा पॉईंट एक आणि पंधरा पॉईंट झिरो.
नऊ पूर्णांक तीन छेद पाच वजा दोन पूर्णांक एक छेद दोन. नऊ पंचे पंचेचाळीस, शेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळीस छेद पाच, बेदुने चार आणि एक पाच, पाच छेद दोन. मग इथे अठ्ठेचाळीस दुने शहाण्णव वजा पाच पाच पंचवीस आणि इथे दहा. ही वजाबाकी येते एकाहत्तर छेद दहा म्हणजे सात पॉईंट एक आणि याच्यात आठ पॉईंट आठ मिळवायचे म्हणजे नऊ आणि इथे पंधरा, म्हणजे पर्याय क्रमांक ए पंधरा पॉईंट नऊ. प्रश्न आठवा, दोन छेद दहा अधिक बावीस छेद शंभर अधिक दोनशे बावीस छेद हजार बरोबर किती? आता दोन छेद दहा म्हणजे झिरो पॉईंट दोन, बावीस छेद शंभर म्हणजे झिरो पॉईंट बावीस आणि दोनशे बावीस छेद हजार म्हणजे झिरो पॉईंट दोनशे बावीस. याची बेरीज दोन, चार आणि सहा पॉईंट झिरो, झिरो पॉईंट सहा चार दोन. पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गुड बा गुड बाय.